ठरलं तर मग या मालिकेच्या एका जबरदस्त भागामध्ये आपलं स्वागत आहे. पंचवीस मार्चच्या भागामध्ये आता पटापट सायली आणि अर्जुनबद्दलची सगळ्यांचे डोळे उघडणार आहेत. चैतन्य, प्रताप, पूर्णाची, अस्मिता सगळ्यांचं मत सायली अर्जुनबद्दल एका झटक्यात बदलणार आहे, कारण एका पाठोपाठ तीन पुरावे सादर करत सायली आता हिरोईनच होणार आहे. तर आपण पंचवीस मार्चच्या भागामध्ये पाहणार आहोत, रविराज सगळ्या कोर्टासमोर सांगतात की माझा असोसिएट वकीलचं नाव आहे अर्जुन सुभेदार. आता सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन आणि सायलीची धूम धडाक्यात एंट्री होते. मग आता अर्जुन सायलीला इशारा करतो, कारण अजूनही सायलीचं एक महत्त्वाचं काम बाकी असतं. मग सायली आता कल्पनाच्या बाजूला जाऊन बसते आणि अर्जुन आता मात्र वकिली आपली हातात घेतो. सगळ्याच जणांना आश्चर्य बसतं की रविराजांनी अर्जुन सुभेदारला कसं काय बोलवलं. इकडे महिपती आणि साक्षी एकमेकांची तोंड पाहत असताना कल्पना म्हणते, काय ग सायली, काय प्रकार आहे हा, हे कधी ठरलं, तुम्ही रविराज भाऊजींची भेट कधी घेतलीत? सायली म्हणते, आई थोडा वेळ शांत बसा, सगळा प्रकार तुमच्या डोळ्यासमोर येईल अगदी अचानकच, तुम्ही सगळे शांत बसा. असं म्हणत सायली काहीही सांगत नाही आणि सगळ्यांना शांत बसायला सांगते. इकडे पूर्णाजी, अस्मिता एकमेकीची तोंडच बघत बसतात. तोपर्यंत आता इकडे महिपती म्हणतो, हे काय म्हणजे किल्लेदार आणि सुभेदार यांच्यामधून विस्तव जात नव्हता, हेच आपल्यासाठी बरं होतं, हे अचानकपणे घडलं तरी काय? साक्षी म्हणते, अण्णा काय माहिती, म्हणजे ह्या रविराजांनी अचानक आपल्यासोबत डबल गेम केला की काय? दोघांनाही काहीच कळत नसतं आणि दोघं जण अस्वस्थ असतात. मग आता अर्जुन हिअरिंगसाठी उभा राहतो. अर्जुन सांगतो की जे आपण आरोप लावलेले आहेत प्रताप सुभेदार यांच्यावरती, ते आरोप पूर्णपणे खोटे आहेत आणि तेच खोटे सिद्ध करण्यासाठी माझा एकमेव साक्षीदार, पहिला आणि शेवटचा एकमेव साक्षीदार महिपती शिकरे यांना मी विटनेस बॉक्समध्ये बोलवू इच्छितो. सगळ्यात पहिलेच महिपतीचं नाव घेतल्यावरती रविराज विचार करतात अर्जुनने अचूक खेळी खेळलेली आहे. पण इकडे प्रताप मात्र विचार करतो की रविराजनी का ह्याला बरं केस दिली, म्हणजे हा महिपतीवरतीच राग काढणार आणि माझ्या केसचे बारा वाजवणार, असं प्रतापला ठाम विश्वास असतो. आता महिपतीला विटनेस बॉक्समध्ये बोलवून अर्जुन म्हणतो, बोला म्हणजे तुम्ही काय काय धंदे करता? यावरती आता मात्र विरोधी वकील उभे राहतात आणि म्हणतात, हा यांचा बिझनेस नाहीये, केस प्रताप सुभेदार यांची आहे. अर्जुन म्हणतो त्याच रिलेटेड आहे म्हणून मी विचारतोय. यावरती महिपती म्हणतो काही नाही, म्हणजे लोकांची मदत करायची, छोटे मोठे बिझनेस करायचे. अर्जुन म्हणतो लोकांना भरपूर व्याजाने पैसे देणं हा पण तुमचा बिझनेस आहे ना. परत आता विरोधी वकील उभे राहतात, अर्जुन त्यांना पुन्हा गप्प करतो. महिपती म्हणतो नाही नाही, म्हणजे व्याजाने वगैरे नाही हं, ज्या लोकांना खरंच गरज आहे अशाच लोकांना आम्ही न पैसे देतो. यावरती अर्जुन म्हणतो तसेच पैसे तुम्ही प्रताप सुभेदार यांच्या बिझनेसमध्ये लावले होते, म्हणजे थोडे थोडके नाही, लाखो करोडो रुपये तुम्ही लावलेत. महीपती म्हणतो हो हो लावले, म्हणजे कसं आहे ना, प्रताप सुभेदार एकदम चांगला माणूस आणि त्यासाठी आम्ही त्यांच्या बिझनेसमध्ये पैसे लावले. अर्जुन म्हणतो मग ज्या वेळेला प्रताप सुभेदार यांचा ट्रक पकडला गेला तेव्हा तुम्ही त्यांना जाब का नाही विचारला, कारण त्या ट्रकमध्ये असलेल्या सामानामध्ये पैसे तर तुमचे लागले होते, असा अर्जुनने प्रश्न विचारल्यावरती इकडे अस्मिता म्हणते या अर्जुनचं डोकं फिरलंय का? यावरती प्रिया सांगते मला तर असं वाटतंय ना की हा अर्जुन ही केस लढून मुद्दाम प्रताप काकाला अडकवतोय की काय. यावरती महीपती म्हणतो हो हो, म्हणजे आम्ही पैसे लावले होते पण आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे ना की हा सुभेदार काहीही करणार नाही म्हणून. प्रताप सुभेदार धुतल्या तांदळासारखा स्वच्छ आहे की, मग त्याच्यावरती कसे काय आम्ही आरोप करणार? यावरती अर्जुन म्हणतो बरोबरच आहे आणि प्रताप सुभेदार हे धुतल्या तांदळासारखे स्वच्छच आहेत, त्यांना कोणीतरी राक्षसानी अडकवायचा प्रयत्न केलाय, बरोबर ना? यावरती महीपती म्हणतो हो हो, कोणीतरी राक्षस आहे त्यांनी अडकवायचा प्रयत्न केलाय. त्यावरती अर्जुन म्हणतो कोणीतरी नाही, तो राक्षस तू आहेस तू, असं म्हणत डायरेक्ट आरोप अर्जुनने आता मात्र सुरुवातच केलेली असते. महीपती म्हणतो काय बोलताय तुम्ही, माझेच पैसे अडकल्यावरती मी का त्याच्यामध्ये हे सगळं करेन, तुम्हाला कळतंय का तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय? अर्जुन म्हणतो मी मी चुकीचं बोलतोय, तो राक्षस तू आहे. यावरती आता विरोधी वकील म्हणतात तुम्ही जे आरोप करताय ना त्यासाठी तुमच्याकडे पुरावे आहेत का? अर्जुन म्हणतो हो तर माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, मी पुरावा सादर करू इच्छितो, असं म्हणत कोर्टाची परवानगी घेत तोच पेनड्राईव्ह जो संतोषने दिलेला असतो सायलीला तोच पेनड्राईव्ह आता कोर्टासमोर सादर होतो. पेनड्राईव्ह पाहिल्यावरती महीपती साक्षी हे झटक्यात समजतात की ज्या पेनड्राईव्हची आपण वाट पाहत होतो तो पेनड्राईव्ह तर इकडे आहे. फायनली पेनड्राईव्ह प्ले केला जातो. सगळ्यात पहिलं कन्व्हर्सेशन असतं ते महीपती आणि आता संतोषचं. महीपती सांगत असतो काय रे, तुझी मुलगी आहे ना रिचा, ती शाळेत कमी आणि अंथरुणात जास्त असते ना, तर त्या रिचाच्या आरोग्यासाठी तीन लाख रुपये हवेत ना तुला दिले, त्या तीन लाखासाठी तू फक्त इतकं करायचं की मी दिलेलं ड्रग प्रताप सुभेदार यांच्या ट्रकमध्ये ठेवायचं. हे कन्व्हर्सेशन ऐकल्यावरती मग मात्र आता सगळेच जण हादरतात, नक्की हे काय चाललंय? म्हणजे या सगळ्यामध्ये आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो, कारण महिपतीचा आवाज सगळ्यांनी अचूक ओळखलेला असतो. सगळेजण या आवाजाच्या दिशेने पाहतात. चैतन्याला जबरदस्त धक्का बसतो. चैतन्य अविश्वासाने साक्षीकडे पाहतो. साक्षी इशारा करते, नाही रे मला खरंच यातलं काही माहीत नाही. म्हणजे साक्षी सगळा आरोप अण्णांवरती टाकून आता स्वतः निवांतपणे बसते तिकडे.
नंतर आता एक हा ऑडिओ असतो. मग महिपती म्हणतो हा आवाज माझा नाही. झालं, महिपतीच्या सणसणीत थोबाडीत लावत व्हिडिओ लावला जातो. व्हिडिओ म्हणजे महिपती स्वतः सांगत असतो त्या प्रताप सुभेदारला या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवायचं आहे आणि त्यासाठी हे ड्रग तिकडे ठेवायचे. ड्रग तिकडे ठेवलेत ना की ताबडतोब मला कॉल करायचा आणि एक ड्रायव्हर आहे त्यांनी चेकपोस्टला जाऊन मुद्दाम ती ट्रक थांबवायचा. ट्रक थांबवून तिथे चेकिंग झालं की मला कॉल करायचं. मग मी ताबडतोब ही बातमी पेपर आउट करेन आणि प्रताप सुभेदारला ज्या वेळेला पोलीस घेऊन जातील ना ते मला पाहायचं आहे असं म्हणत मात्र आता इकडे महिपतीचा व्हिडिओ पण येतो. अर्जुन म्हणतो मिळाला पुरावा, म्हणजे ऑडिओ नाही तर व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मिळालेला आहे. महिपती आता गडबडतो. अर्जुन इतक्यावरती थांबत नाही. इतक्यावरती न थांबता अर्जुन ताबडतोब आता तिसरा व्हिडिओ लावतो. तिसऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा इकडे महिपती आणि संतोष आणि तो ड्रायव्हर यांचं तेच कन्व्हर्सेशन चालू असतं, ज्या कन्व्हर्सेशनमध्ये प्रतापला कसं अडकवायचं, काय प्लॅन करायचं हे सगळं सगळं चालू असतं. आता मात्र इकडे सगळ्यांसमोर पुरावे येतात. प्रताप सुभेदार आत्तापर्यंत आपल्या मुलाला चुकीचं समजत असतो, पण आपलाच मुलगा बरोबर आहे आणि ज्या नराधमावरती विश्वास ठेवला तो तो महिपती आपल्याला अडकवत होता. हे सगळं दृश्य प्रतापच्या डोळ्यासमोर येतं आणि प्रतापच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. आपल्या रक्तावरती विश्वास न ठेवता आपण दुसऱ्यांवरती विश्वास ठेवला याचा प्रतापला स्वतःलाच खूप राग येतो. तिसरा ऑडिओ फायनलचा असतो की ज्या वेळेला चेकपोस्टला थांबेल ट्रक, त्याची ज्या वेळेला तपासणी होईल त्या वेळेला मला फोन करायचा. हा तिसरा ऑडिओ. चैतन्य डोक्याला हात लावतो. आपण कोणत्या लोकांची साथ दिली, कोणत्या लोकांना आपण आपलं म्हटलं आणि कोणत्या लोकांसोबत आपण मैत्री तोडली. चैतन्याला समजतं की आपण खोट्याची साथ दिलेली आहे. आता चैतन्य डोक्याला हात लावतो. साक्षीसाठी ही धोक्याची घंटा असते. आता मात्र सगळेच जण हादरतात. फायनली पूर्णाजी, प्रताप सगळ्यांचे डोळे उघडतात, चैतन्याचे डोळे उघडतात आणि रविराजांना जे आधीपासून माहिती असतं ते बाकीच्या लोकांना समजलेलं असतं. आता महिपतीची नाटकं सुरू होतात. सहजासहजी जर का मान्य केलं तर महिपती कसला? महिपती सांगतो नाही नाही, हल्ली जे नवीन टेक्नॉलॉजी निघाले बघा, एकाचं तोंड दुसऱ्यावरती, एकाचा आवाज दुसऱ्यावरती, हे सगळं तसं आहे. मी नाही आहे हा तो, त्यातल्या माणसाला मी ओळखत पण नाही. कोण हा संतोष, मला खरंच काही माहीत नाही. हा प्रतापराव, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा बरं, हे सगळं चुकीचं आहे. अर्जुन म्हणतो ज्याप्रमाणे टेक्नॉलॉजी निघालेली आहे ना, टेक्नॉलॉजीला चेक करण्यासाठी पण टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे खरं तर हा व्हिडिओ ऑडिओ पोलिसांनी चेक केलेला आहे आणि तो मॉर्फ नाही तर ओरिजिनल आहे. ही सुद्धा टेक्नॉलॉजी आहे बरं आपल्याकडे, की आपण चुकीचा व्हिडिओ आहे तो मॉर्फ केलेला आहे का नाही हे सुद्धा शोधू शकतो आणि त्यामध्ये हा व्हिडिओ पास झालेला आहे कारण हा व्हिडिओ खरा आहे. असं म्हणत अर्जुनने ऑलरेडी महिपती काय सांगणार त्याची तयारी करून ठेवली असते. अर्जुनला एक टक्का सुद्धा केस इकडची तिकडे होऊ द्यायची नसते. आज बेधडक महिपतीला अटकच करायची असते. महिपतीचे सगळे डाव संपतात. मी नाही, हे मॉर्फ केलंय, मी त्याला ओळखतच नाही, सगळे डावपेच खेळून झाल्यावरती फायनली महीपती आता मात्र हार्ट अटॅकचा डाव खेळतो. आता इकडे महीपती म्हणतो, माझ्या छातीत दुखायला लागले, माझ्या छातीत दुखायला लागले, डॉक्टरांना बोल. आता मात्र इकडे साक्षी घाबरते, अण्णा अण्णा. नागराज तिला शांत बसायला सांगतो, थांब साक्षी शांत बस. महीपती सांगतो की आत्ताच्या आत्ता डॉक्टरांना बोलवा, मला हॉस्पिटलला हलवा. चैतन्याला समजतं की हा माणूस नाटक करतोय आणि चैतन्य शांतपणे तिकडे बसून राहतो. चैतन्याच्या लक्षात येतं की या माणसाचं काही खरं नाही, हा फक्त आणि फक्त खोट्याचा आधार घेतोय. त्यावरती आता अर्जुन म्हणतो, डॉक्टरांना बोलवण्याची काहीच गरज नाहीये, कारण कारण ना डॉक्टरांना जर का आपण बोलवलं ना तर वेळ वाया जाईल आणि मला वेळ नाही घालवायचा आहे या सगळ्यामध्ये. माझा भाऊ आहे ना तो डॉक्टर आहे, तो ह्यांना चेक करेल. असं म्हणत अश्विनला ती केस देत अश्विनला चेक करण्यासाठी बोलवलं जातं. ज्या वेळेला अश्विनला चेक करण्यासाठी बोलवलं जातं, अश्विन तिकडे फक्त विटनेस बॉक्समध्ये येऊन उभा राहताच महीपती सटकन बरा होतो. महीपती बरा होतो आणि म्हणतो, नाही नाही मला काहीच होत नाहीये, खरं सांगू का तर मी एकदम फिट आहे. असं म्हणत महीपती अश्विनला सांगतो, जा जा तू इथून जा. असं म्हणत महीपती अश्विनला तिकडून पाठवून देतो. आता कोर्टात सिद्ध होतं की महिपतीला अटॅक वगैरे काही नाही आलेला आहे, महीपती खोटं बोलतोय. महिपतीला पाणी दिलं जातं आणि अर्जुन म्हणतो, बोलवू का मोठ्या डॉक्टरांना बोलवू का? महीपती म्हणतो, नको नको. तोपर्यंत आता इकडे प्रताप चवताळतो आणि म्हणतो, महीपती तू हे सगळं केलंस, म्हणजे हे करण्यामागे मला अडकवण्यामागे तुझा हात होता. महीपती म्हणतो, प्रतापराव तुम्ही तर अगदी अरे तुरेवरती आलात. अहो तुमचा तुमच्या माणसावरती संतोषवरती इतका विश्वास आहे, मग त्याने फक्त पेनड्राईव्ह का पाठवून दिला, तो स्वतः का नाही आला? याच्यावरूनच तुम्ही लक्षात घ्या की तो खोटं बोलतोय. महीपती आता मात्र जुळवाजुळव करायला लागतो आणि उलट सुलट जे मनाला येईल ते आपल्याला सुटण्यासाठी बोलायला लागतो. पण त्याच वेळेला सायली सायली संतोषला घेऊन बेधडक कोर्टात येते आणि महिपतीचा हा पण आरोप खोडला जातो. महीपती एकावर एक आपले बचाव करत असतो आणि एकावर एक अर्जुन आणि साक्षी ते बचाव खोडून काढत असतात. फायनली संतोष आलेला असतो आणि आता मोठा पुरावा आलेला असतो. संतोषची एंट्री होते. अर्जुन संतोषला विटनेस बॉक्समध्ये बोलवतो. अस्मिता म्हणते, पूर्णाजी बघ बघ असं म्हणत दोघी जणी बघत असताना सायली संतोषला घेऊन येते आणि विटनेस बॉक्समध्ये पाठवते आणि सायली पुन्हा आता आपल्या जागेवर बसते. मग संतोष धडाधड जे सत्य आहे ते सगळं सांगायला लागतो. माझ्या मुलीसाठी मला उपचाराची गरज होती, महिपतीने मला धमकवलं आणि हे सगळं करायला लावलं, तरीसुद्धा मी न-, नाही नाही म्हणत होतो तर माझ्या कुटुंबाला मारण्याची धमकी दिली आणि प्रताप सुभेदार सारख्या देव माणसाच्या ट्रकमध्ये मला ड्रग ठेवण्यासाठी सांगितलं आणि हे सगळं त्याने आणि त्याच्या माणसांनी केलं. मला आणि ड्रायव्हरला घोळात घेऊन हे सगळं केलं. सगळं डिटेलमध्ये, म्हणजे पहिल्यापासून कसं सुरुवात केली, कसं ड्रग ठेवलं आणि हे सगळं सगळं डिटेल संतोष कोर्टासमोर सांगतो. आणि फायनली तो सांगतो की मला माझ्या कृत्याचा पश्चाताप झाला, कारण ज्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी मी पैसे घेतले त्याच मुलीला सायली सुभेदार यांनी वाचवलं.
तिचा अपघात होण्यापासून वाचवलं. मग मला पश्चाताप झाला. मग मी सायली सुभेदार यांना यांना तो पेनड्राईव्ह दिला आणि तो पेनड्राईव्ह त्यांच्या स्वाधीन केला. पण त्याच वेळेला या महिपती शिकरेची माणसं आहेत ना, ती माझ्या अंगावरती धावून आली, मला किडनॅप करायला आली. मग मी तिथून पळालो आणि गावाला जाऊन गेलो. पण त्याच वेळेला अर्जुन सुभेदार आणि सायली सुभेदार यांनी मला सुखरूपरित्या इथे आणलंय आणि इथे येऊन मला एकदा पुन्हा म्हणजे या सगळ्यामध्ये साक्ष द्यायची संधी दिली, मला पश्चाताप करण्याची संधी मिळाली. अस्मिता म्हणते, सायली सुभेदार म्हणजे सायलीने हा पेनड्राईव्ह आणला. संतोषने सगळं सांगत सायलीने स्वतःच्या जीवावरती खेळत कसा पेनड्राईव्ह मिळवला हे सुद्धा सांगितल्यावरती सगळेच जण गडबडतात आणि सगळ्यांच्या समोर सायली अर्जुनचं मोठा त्याग येतो. आता मात्र महिपतीची टायटाय फीस झालेली असते. महिपतीचा सगळा गुन्हा सिद्ध झालेला असतो. किती काही आरडाओरडा केला तरी महिपतीकडे कोणता ऑप्शनच नसतो. फायनली कोर्टामध्ये सगळे पुरावे आणि आता संतोषची साक्ष यानुसार महिपतीला दोषी मानून त्याला जेलमध्ये आता खूप मोठी शिक्षा सुनावली जाते. अर्जुनने आपली बाजू मांडलेली असते आणि आता कोर्ट सांगतं की महिपती शिकरे हे या सगळ्यामध्ये दोषी आहेत, म्हणून कोर्टाने त्यांना आता ताबडतोब जेलमध्ये पाठवण्याची शिक्षा दिलेली असते. लगेच काही कॉन्स्टेबल महिपतीला घेऊन जेलमध्ये जात असताना मग मात्र रागारागामध्ये टशन देत तो सायलीकडे पाहतो. मी नक्की याचा बदला घेणार असा म्हणत अशी ॲक्शन करत तो तिकडून निघून जातो. सायलीच्या पाठीशी सुभेदार परिवार ठामपणे येऊन उभा राहतो. प्रताप सायलीकडे प्रेमाने पाहतो आणि खरंच सुभेदारांची सून शोभलीस हो, आज सुभेदारांची इभ्रत धुळीला मिळवण्यापासून तू वाचवलीस सायली, खरंच खूप खूप आभार असं प्रताप म्हणतो. फायनली सायली अर्जुनचं महत्त्व घरात कळलेलं असतं आणि एका पॉझिटिव्ह वळणावरती मालिका वळताना दिसते. मालिकेचं हे वळण तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून नक्कीच कळवा.